कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली कणकवली नगरपंचायतने ई-टॉयलेट्स उभारली आहेत. या ई-टॉयलेट्सचे लोकार्पण शनिवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नगरपंचायतच्या मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मेघा गांगण, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे, माजी नगरसेवक किशोर राणे, संजय कामतेकर, नगरपंचायतचे कर्मचारी अमोल भोगले, प्रशांत राणे, सचिन नेरकर, विभव करंदीकर, रवी म्हाडेश्वर, ध्वजा उचले, संदीप मुसळे, सोनाली खैर, ज्योती देऊलकर, उद्योजक मंदार सापळे, ॲडव्होकेट दीपक अंधारी आदी उपस्थित होते. गौरी पाटील म्हणाल्या, कणकवली शहरात नेहमीच वर्दळ असते. स्वच्छतागृहाअभावी स्त्रियांसह नागरिकांची गैरसोय होऊ नये याकरिता नगरपंचायतच्या माध्यमातून व पालकमंत्री यांच्या सहकार्यातून शहरातील उड्डाणपुलाखाली 3 टॉयलेट्स उभारण्यात आली आहेत. ही टॉयलेट्स सर्व सोयी सुविधांयुक्त, स्वयंचलित व स्थलांतरित करता येणारी आहेत. ही टॉयलेट्स सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड आहेत. टॉयलेट 24 तास सुरू ठेवण्यासाठी निविदा काढण्यात येणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून ई-टॉयलेट्स राबविण्यात आली आहेत. शहरात यापुढील काळात नागरिकांसाठी नगरपंचायतच्या माध्यमातून नवनवीन संकल्पना राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
कणकवली शहरामध्ये सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड टॉयलेट्स बसवत आहोत. सेल्फ क्लिनिंग म्हणजे याच्यामध्ये जेव्हा व्यक्ती आतमध्ये जाईल कॉईन करून, त्यावेळेला फ्लश होऊन आपोआपच फ्लोअर आणि सीट पूर्णपणे क्लीन होते आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी किंवा ते इझी होतं. म्हणजे जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो, पण त्या क्लिनिंगचा प्रश्न होता आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी असहाय्य होऊन जातं. तर तीच मुळातून ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ क्लिनिंगचं आपण नाविन्यपूर्ण संकल्पना आणलेली आहे. तर त्याचबरोबर अशा आपण 3 युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय. कणकवली शहराचं रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा काळ लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन या युनिटची आपण मागणी हे युनिट आपण बसवत आहोत. तर या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.